गणित इयत्ता पहिली, पान नंबर 17वरील 9 10ची ओळख. आज आपण बघणार 10ची ओळख. आता बघा, या ठिकाणी आपल्याला काही ठोकळे दिलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9. 9 ठोकळे म्हणजे 9 एकक ठोकळे. पण यामध्ये एक एकक ठोकळा आपण आणखी जर वाढवला तर ते किती होतात? अगदी बरोबर, ते होतील 10. आता बघा, आपली हाताची बोटे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती आहेत? किती आहेत आपल्या हाताची बोटे? 10. तुम्ही पण मोजून बघा बरं. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आहेत का नाही 10? बघा, आता या ठिकाणी आपल्याला काही पेन्सिल आहेत, त्या दिलेल्या आहेत, त्या आपण आता मोजून घेऊ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 एकक पेन्सिली. काही मणी दिलेले आहेत, ते सुद्धा आपण मोजू. माझ्या मागे म्हणा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 एकक मणी. आता बघा, या ठिकाणी आपल्याला काही खडू दिलेले आहेत, ते आपण मोजू. माझ्या मागे म्हणा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 एकक खडू. आता बघा, हे आपण अंकामध्ये अशा पद्धतीने लिहित असतो आणि शब्दांमध्ये द हा अशा पद्धतीने आपण वाचतो किंवा लिहितो. वाच, गिरव व लिही. बघा, या ठिकाणी 10 आहेत. बघा, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10. आता खाली सुद्धा आपण 10 लिहून घेऊ. 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.